जय बाळूमामा मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gorakh Kolkar Official हे चॅनलमध्ये. तर चला मग, गुरुवारी व्रताची यांची कथा. खूप वर्षांपूर्वी एका गावात रामकांत नावाचा माणूस राहत होता. तो खूप मेहनती आणि प्रामाणिक होता, पण घरात नेहमी काहीतरी तणाव असायचा. त्याची पत्नीला संतान नव्हती आणि घरात कधीकधी दुःखाचे वातावरण असायचे. एका दिवसाला गावात एक संत आले. त्यांनी रामकांतला सांगितले, रामकांत, जर तुम्ही भगवान विष्णूंचा गुरुवारी व्रत ठेवाल, प्रत्येक गुरुवारी पूजा, ध्यान आणि दानपुण्य कराल, तर तुमच्या घरात सुख, शांती आणि संतान लाभेल. रामकांताने संतांच्या वचनावर विश्वास ठेवला. तो प्रत्येक गुरुवारी लवकर उठायचा, स्वच्छ कपडे घालायचा आणि भगवान विष्णूची पूजा करायचा. व्रतात तो फळ, दूध आणि हलके पदार्थ खायचा, तसेच गरजू लोकांना मदत करायचा. काही महिन्यांनंतर रामकांतच्या घरात संपन्नता आणि आनंद आले. त्याची पत्नी गर्भवती झाली आणि घरात मुलांचा हसरा आवाज गुंजू लागला. रामकांत समजला की गुरुवारी व्रत आणि भक्तीमध्ये अद्भुत शक्ती आहे. कथेचा सार: गुरुवारी व्रत फक्त नियम नाही, तर भक्ती, संयम आणि धर्माचं पालन आहे. जो व्यक्ती हे मनापासून करतो, त्याच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी नक्कीच येते. कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी.